Navi Mumbai police आयुक्तालयाच्या अंतर्गत मध्ये न- नशामुक्त अभियान जे आहे ते आपण पाहू शकता. तळोजामध्ये इथल्या कंपनीमध्ये जे आहेत अंमली पदार्थ मुद्देशाल अ, जे मुद्देमाल नाश नाष्ट करण्याचा कार्यक्रम जो आहे तो पार पडताना दिसून येत आहे. चोवीस कोटीपेक्षा अधिक जो आहे ड्रग्ज जे आहे ते पूर्णपणे नष्ट करण्यात आलेलं आहे. एमआयडीसी तळोजा या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज जे इथून आणले होते ते सगळे नष्ट करण्याचं काम नवी मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे ड्रग्ज, अंमली पदार्थ जे आहे ते संपूर्ण नवी मुंबई पोलीस कार्यालयाच्या मार्फत जे आहे ड्रग्ज पूर्णपणे नष्ट करण्यात आले आहे. याच यंत्राच्या साहाय्याने जे आहे ड्रग्ज पूर्णपणे अ, स- अ, इथे नष्ट करण्यात येतो. कारण अंमली पदार्थ जे आहे मोठ्या प्रमाणात कारवाई जी आहे नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या नेतृत्वाखाली हा अ, कार्यक्रम आहे जो पार पडताना आपल्याला दिसून येत आहे. कारण अ, अंमली पदार्थ नष्ट करण्याचा कार्यक्रम जो आहे नवी मुंबई पोलीस नेहमीच करत असतात आणि नवी मुंबई शहर हे ड्रग्ज मुक्त अभियान जे आहे ते मोठ्या प्रमाणात राबवले जात आहे. त्यामुळे नक्ष नशामुक्त अभियान जो आहे तो ते मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जे आहे नवी मुंबईकरांचं मोठ्या प्रमाणात जप्त केलेलं आहे आणि सर्वात मोठी कामगिरी जी आहे नवी मुंबई पोलिसांची आहे. त्यामुळे नवी मुंबई पोलीस जे आहे त्याचं कौतुक सुद्धा केंद्रीय गृहमंत्री असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री असतील यांच्याकडून नेहमीच होत राहतं. त्यामुळे नशामुक्त अभियानांतर्गत आज चोवीस कोटीचं ड्रग्ज जे आहे नवी मुंबई पोलिसांनी पूर्णपणे नष्ट केलेलं आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर वाडेसह विकास मिरगणे, Saam TV, नवी मुंबई, तळोजा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.